जाधव साहेब, आपल्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. कसा प्रतिसाद आहे का? आत्तापर्यंत तुम्हाला कोणी येऊन तुमच्याशी संवाद साधला आहे?
हो, काल दुसऱ्या दिवशीपर्यंत संध्याकाळ मी अशोकराव जाधव, शेतकरी कष्टकरी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आम्ही आज हे जे धरणं आंदोलन लक्ष्मी ॲग्रोटेकच्या विरुद्ध केलेलं आहे, जे पिफास हे उत्पादन बंद करावं म्हणून आमची मागणी आहे. यापूर्वी आम्ही यांना निवेदनं देऊन झाली, जिल्हाधिकारी निवेदन झाली, निवेदनं देऊन झाली, तरीसुद्धा या कंपनीने काही प्रतिसाद दिलेला नाही. म्हणून ठरल्याप्रमाणे 21 तारखेपासून आम्ही इथे धरणं आंदोलन करून बसले आहोत. परिस्थिती अशी आहे की आमची सगळ्यांची मागणी अशी आहे की कोकणची जनताच नव्हे तर महाराष्ट्रातली जनता ही या पिपासपासून, या विषारी रसायनापासून वाचली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी हे पिपास जे रसायन आहे त्याचे उत्पादन बंद केलं पाहिजे. आम्हाला त्यांनी ऑफ the record चर्चेमध्ये असं सांगतात की आम्ही हे करतो आहोत, परंतु प्रत्यक्षात काही बोलत नाही. 8 तारखेच्या मोर्चामध्ये त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही उच्चस्तरीय बैठक बोलू, परंतु अद्याप त्यांनी उच्चस्तरीय बैठक बोलवली नाही. आम्ही त्यांना असं सूचित केलं होतं की तुमचे जे कोणी एक्सपर्ट असतील कंपनीचे ते आणि आमच्या आंदोलकांचे जे काही एक्सपर्ट्स आहेत, त्यातले जे पर्यावरणाच्या संदर्भामध्ये काम करतात, प्रदूषणाच्या संदर्भात काम करतात, असे आपण एकत्र बसून त्याच्यामधले पॉईंट काढू आणि चर्चा करून दूध का दूध आणि पाणी का पाणी करूया. परंतु त्याला त्या कंपनीची मान्यता दिसत नाही आणि म्हणून आम्ही इथे हे धरणं आंदोलन 21पासून चालू केलं. आजचा तिसरा दिवस आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की कंपनी खोटं बोलते, कंपनी जनतेला फसवते आहे. जे पिपासचं उत्पादन करूनही ती बाहेरपणे नाही सांगते, परंतु लेखी काही देत नाही. म्हणून आम्ही त्यांना एकदा त्यांनी असा शब्द चुकीचा की बरोबर असं मी ठरवणार नाही, पण तुमची डिमांड काय आहे असा शब्द वापरला, त्याच्यावरून यांची मानसिकता, कंपनीची मानसिकता काय आहे ती दिसून येते. आम्ही आमची डिमांड म्हणण्यापेक्षा आम्ही आमचं म्हणणं काय आहे, आम्ही हे पिपास बंद का करावं असं आम्ही सांगतो आहोत, ते आम्ही त्यांना सांगतो आहोत. म्हणून आम्ही एक आमच्या तज्ज्ञांनी आमच्याकडे 5-6 मागण्या त्यांच्याकडे केलेल्या आहेत की हे पिपास का बंद करावं. म्हणून आमचे जे उदय घाग आहेत त्यातले एक्सपर्ट, त्यांनी एक निवेदन तयार केले. ते निवेदन आम्ही त्यांना देतो. अर्थात ते निवेदन ते बाहेर येऊन घेऊन गेले तरच आम्ही देणार. ते कोकण नागरी संघर्ष समितीच्या वतीने आम्ही त्यांना देतो आहे. त्याच्यावर त्यांनी तातडीने उत्तर द्यावं. आम्हाला हे काही लोकांना वेठीला धरणं वाटत नाही आहे, कारण काल संध्याकाळपर्यंत किमान 200 लोक आमच्या आंदोलनाला भेटून गेले आणि आजही जवळजवळ सकाळपासून 40-50 लोक येऊन गेलेत. आताच खरं म्हणजे उन्हाचं असल्यामुळे लोक येत नाही, संध्याकाळचे लोक येत आहेत. या गाव पंचक्रोशीतले 10 गावातले लोक, सरपंच, प्रतिनिधी आणि या सगळ्यांचा पाठिंबा ही कंपनी बंद व्हावी यासाठी आहे. माझ्याबरोबर बसलेले आमचे पहिल्या दिवसापासून बसलेले आमचे ज्येष्ठ सहकारी नेते, या स्थानिक नेते, लोकनेते हे राजेंद्र आमरे यांनीसुद्धा याच्यामध्ये पहिल्या दिवसापासून बसलेले आहेत. पहिल्या क्षणापासून आम्ही इथे बसलेलो आहोत आणि आमचं असं ठामपणे मत आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये की ही कंपनीचं हे प्रोडक्शन बंद झाल्याशिवाय इथून उठायचं नाही. आम्ही त्यांना एवढंही सांगितलं होतं की तुम्ही तुमचं प्रोडक्शन बंद करतो आहोत एवढं जर लेखी दिलं तरी आम्ही सगळ्या जनतेला ते सांगू आणि आम्ही आमचं आंदोलन स्थगित करू, मागं नाही घेणार, स्थगित करू. त्याचं कारण असं आहे, पण लोकांचा जीव वाचवण्यासाठी. आणि आम्ही पुन्हा एकदा सगळ्या जनतेला आवाहन करतो महाराष्ट्रातल्या की लोकांचा जीव महत्त्वाचा आहे, पशुपक्षी सगळे जीवजंतू महत्त्वाचे आहेत. त्यासाठी हे जे धरणं आंदोलन आहे हे अराजकीय आहे. त्याचं कारण असं आहे की माणसं जगली तर तुमचं राजकारण आणि बाकीच्या सामाजिक संस्था जगतील आणि त्याच्यामुळे हे माणूस जगवण्याचं, माणुसकी करण्याचं आणि आमची कंपनीला विनंती आहे की आपण ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेचं ऐकावं आणि ते प्रोडक्शन फिफाचं प्रोडक्शन बंद करावं, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि हे ते बंद झाल्याशिवाय आम्ही काय इथून आणि त्याचा उच्चस्तरीय कमिटीसमोर चौकशी होऊन तोडगा निघाल्याशिवाय आम्ही बंद करणार नाही. कारण माझा आरोप या प्रशासनावर पण असा आहे की या रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, ज्या जिल्ह्याची लोकसंख्या 15-16 लाख रुपये लाख आहे, त्या ह्याच्यामध्ये सुद्धा लक्ष देत नाहीत. म्हणजे हे शासन आहे की काय? केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं हे पाप इथल्या सर्वसामान्य जनतेला फेडावं लागतंय काय? त्याच्यामुळे आमचं असं मत आहे की त्यांनी तातडीने त्याच्यावर कारवाई करावी आणि हे बंद करावं.
स्थानिक लोकप्रतिनिधीचा काय प्रतिसाद आहे?
स्थानिक लोकप्रतिनिधीच्या बाबतीत काल इथले स्थानिक आमदार माननीय भास्कर शेठ जाधव, त्याच्यानंतर माजी मंत्री रवींद्रजी माने, त्याच्यानंतर आमदार शेखरजी निकम यांनी या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. प्रत्यक्ष दूरध्वनी करून माझ्याशी संवाद साधला आणि काळजी वगैरे घ्या असंही सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळं त्यांचा पाठिंबा मिळाल्यामुळे आम्हालाही सर्व आंदोलकांना एक नागरिक म्हणून आम्हालाही हुरूप आलेला आहे आणि सर्व नागरिकांनी याच्यामध्ये सामील व्हावं असं आम्ही पुन्हा एकदा आवाहन करतो. कोकण नागरिक संघर्ष समितीच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पहिल्या क्षणापासून जाधव साहेबांनी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी आहात, तुम्ही स्थानिक आहात, इथल्या एकंदरीत परिस्थिती तुम्हाला जाणीव आहे. गेले अनेक वर्षे तुम्ही या सगळ्या गोष्टीशी लढा देत आहात, आंदोलनांची तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. या आंदोलनामध्ये काय नाविन्य आहे आणि कसा प्रतिसाद लाभतोय?
प्रतिसाद. नमस्कार, मी राजेंद्र गोपीनाथ आंबरे, ग्रीन वर्ल्ड फाउंडेशन लोटे अध्यक्ष.
प्रतिसाद ही लक्ष्मीची कंपनी आज इथे आलेली आहे, यांनी जे एक नवीन एक विष आणलेलं आहे, याची जर त्याचं जर हे घेतलं, त्याचा परिणाम हा 200 किलोमीटरपर्यंत जातो. आणि 200 किलोमीटर म्हणजे पनवेल, कोल्हापूर किती ठिकाणी जाणार आहे आणि किती लोकांना त्रास होणार आहे, याचं यांनी जरा देखील याची हे नाही, पर्वा नाही केली की 200 किलोमीटर. मागे आता एक अपघात झाला तेव्हा सगळ्या गाड्यांचे कलर गेले. एका मुलाचं ज्या बोटावर पडलं होतं त्याचं आता बोट कापण्याची वेळ आलेली आहे. एवढी डेंजर परिस्थिती असताना असं घातक हे पदार्थ कसे काय इथे तयार करायला परवानगी सरकार देतं, हे आम्हाला आश्चर्य वाटतंय. आज आमचं कोकण म्हणजे स्वर्ग आहे, या कोकणाच्या स्वर्गाचं वाट का लावता? तुमच्या आहे ते तरी आम्हाला टिकू द्या. आणि ह्या MIDCची क्षमता जी पाणी सोडायचं आहे, जे प्रक्रिया करून ही ते ह्याच्या दहापट पाणी हे सोडलं जातं, चुकीचं आहे ना. त्यामुळे जीवजंतू सगळे मासे वगैरे सगळे, तुम्ही त्याच्यावर प्रक्रिया करून सोडा, आमचं काही म्हणणं नाही. हे असे कारखाने आणण्यापेक्षा काही चांगले कारखाने आणा की ज्याला आम्हाला कोकणाच्या लोकांना दोन पैसे मिळतील, चांगला रोजगार मिळेल, लोकांना संधी चांगली मिळेल. ह्याच्याबद्दल तर काहीच नाही. म्हणजे आमचा स्वर्ग आहे, हा स्वर्ग देवाने दिलेला आहे, यांनी कोणी दिला नाही आणि त्याचा नाश करायचा अधिकार यांना दिलेला नाही, हे महत्त्वाचं आहे. मग जर तुमची क्षमता नाही, कॅपॅसिटी, तर एवढे कारखाने आणता कशाला? हे सगळं पाणी तिथली मुलं पैसे त्यांना दिले जातात आणि सोडलं जातात. मग आमचं म्हणणं एकच आहे, तुम्ही चांगले कारखाने आम्ही तुमच्या पाठवू, पण हे डेंजर कारखाने जर असतील आणि जर 200 किलोमीटर जर प्रभाव होत असेल तर आम्ही याच्यासाठी कोकणाचं जे हे आहे, स्वर्ग आहे, या टिकवण्यासाठी आम्ही मरेपर्यंत प्रयत्न करू, आम्ही मागे हटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.